नमस्कार मी उदय सामंत पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा मी समस्त आवाहन करतो की आपल्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस होत आहे आणि होण्याची देखील शक्यता आहे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे आवश्यकतेनुसारच गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावं प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावं परिसरामध्ये एनडीआरएफच्या टीम पोलीस यंत्रणा प्रशासनाचे सर्व कर्मचारी एस डी आर एफ ची पूर्ण यंत्रणा सेवाभावी संस्थांचे सर्व सहकार्य करणारे आपले नागरिक हे प्रशासनानं ना तैनात ठेवलेले आहेत परंतु प्रत्येकानं स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे प्रचंड पाऊस असल्यामुळे प्रत्येकानं स्वतःची काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं एवढीच पालकमंत्री या नात्यानं ना, मी आपल्याला विनंती करतो